एक रंग एक संग, अनंताचे एक ध्यान, मनी असे एक नाम, राम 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 राम. भक्त आहे तोच भोळा, राम नामे अश्रू डोळा, एक वाचा एक नाम, राम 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 राम. रामचित्ते सुख वाटे, राम त्यागे पाप साचे, मुखी असो एक नाम, राम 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 राम. भक्ती सांगे मारुतीची, राम नामे मिळे तृप्ती, अंतरीचा भाव राम, राम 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 राम. बालकाचे स्वप्न राम, तरुणाचा मार्ग राम, जीर्ण देही शांत राम, राम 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 राम. लक्ष दिसे त्यात राम, धर्म असे त्यात राम, शांत चित्ते घेऊ नाम, राम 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 राम. दास होता राम कळे, रावणाचा गर्व जळे, दास म्हणे श्वास राम, राम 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 राम.